इन्स्टा स्टार गावठी पूनम आणि निलेश यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचे स्वागत करतो. हॅलो हॅलो, इन्स्टा स्टारचं सर्वांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय. गावठी पूनम आठवली का सर्वांना? सर्व कलाकारांचे या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. नोकरदार रिटायर होतो पण कलाकार कधीच रिटायर होत नाही आणि ज्यांच्या अंगामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या कला आहेत असे इंस्टाग्रामवरील सर्वच स्टार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मी निवेदक भारत पुढे मंगळवेढा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. रील स्टार सौभाग्यवती पूजा वाघमारे व पांडुरंग वाघमारे यांचेही आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. तुमच्या आमच्या सोनेरी क्षणांचा.
आलात का?
प्रती केवळ याचा अनुभवच घ्यावा लागतो असा आजचा उद्घाटन सोहळा आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आम्ही स्वागत करतोय. मनोजजी, ट्रॅकचा आवाज द्या.
निलेश दादांना इथं फेटा बांधून घेतात बघा आता. इकडं गावठी पूनमला पण बघा फेटा बांधून घ्यायला लागल्यात आता.
झाला फेटा बांधून, आता मारल्या टाच ही स्टेपलर. ओके, इकडं बघा गावठी पूनम आणि पूजा वाघमारे बांधलाय फेटा.
धन्यवाद. दिवस उडून जातात पाखरासारखे किंवा उडून जातात पाखरासारखे, उरतात त्या नाजूक मोरपिसाऱ्यासारख्या हळवार आठवणी. एकाच वेळी आनंद.
निलेश दादा गेलं मनोगत द्यायला, आता गेलं की पुढं तुम्ही कधी जाताय?
पहिल्यांदाच आलोय बरं का मी इथं. ही माणसं बघून भ्या लागलं वाटायला, काय खाडवा खाडवा बसला इथं.
हॅलो,
मी हाय आधीच गावठी, पण म्हणलं आता आपल्या बहिणीला शुभेच्छा तर द्यावा त्या. तर खरंच बरं का, एक बहीण आपली व्यवसाय करते, मराठी माणूस आहे, व्यवसायात शिरले, तर सगळ्यांनी सपोर्ट करा, कारण मराठी माणसाला मराठी माणसानं सपोर्ट केला पाहिजे. आणि खरंच शीतलताईचं मनापासून आभार, अभिनंदन त्यांचं व्यवसायात शिरल्याबद्दल माझ्याकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा. आणि जे काय तुम्हाला हसवायचं काम करत ते गडी बसलाय बघा, तसं फेटा बेटा घालून टकाटक बसलाय, ते अर्धा तास म्हणलं तर तुम्हाला हसवतंय. आपण कसं आहे नावाटा जरा ते जरा जुना गडी आहे, हसवायला म्हणलं तर ते गडी जरा लावून देतो तुम्हाला, आता ती करते म्हणत. धन्यवाद.
धन्यवाद दादा. खरं तर आपली जी मायबोली भाषा आहे गावाकडची ती सर्वांना प्रिय आहे, आहे का नाही प्रिय? त्याच भाषेत दादांनी मनोगत व्यक्त केला आणि शीतलताईंनी या ठिकाणी आज नवीन पाऊल टाकले, त्याला सदिच्छा. खरं तर स्त्री आहे साक्षात देवता, जशी लक्ष्मी, सावित्री आणि सीता, अशा शीतलताईंना या ठिकाणी केलं. असे आमचे मार्गदर्शक सोलापूर जिल्ह्यातील नामवंत उद्योग समूह सूर्योदय उद्योग समूह आणि LKP मल्टीस्टेटचे सहकारी आमचे अमोलजी जमदाडे यांचे या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय.
तर सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार. सगळे ऐकतायत का इकडे? आवाज पोचतो का कोपऱ्यापर्यंत? सर्वप्रथम या ठिकाणी SK Motors आणि SK Motors आणि SK textile यांनी मला माझ्या पूर्ण फॅमिलीला इन्व्हाइट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांचा. आणि या ठिकाणी जमलेले व्यासपीठावरती मान्यवर सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत आहे. मी काही जास्त मोठा युट्यूबर किंवा रील स्टार नाही, तुमच्या यांच्यासारखा सामान्य माणूस आहे. माझं नाव पांडुरंग वाघमारे, बारामतीचा राहणार आहे. माझा प्रवास खरं तर 2017 पासून चालू झाला. सर्वप्रथम मी शीतलताईंना आणि सोमनाथ सरांना मी व्यवसाय सुरू केल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजून जाऊ द्या.
त्यानंतर मी थोडस तुम्हाला हसवणार आहे आणि मी माझी जागा घेणार आहे. सर्वांना निळू फुले आणि दादा कोंडके माहिती आहेत का? एकदा अशाच कार्यक्रमामध्ये निळू फुले आणि दादा कोंडके असेच घुसतात आणि एका
हॅलो, धन्यवाद वाघमारे साहेब.
सगळ्यांनी मनोगत दिलं, तुम्ही कधी देताय मनोगत? ऐकतच नाही ते.
त्यांनी म्हणजे उखाणा घ्या, बऱ्याच बायांच्या चेहऱ्यावर असं आलं, माझं पण लग्न.
पूनम ताई जावा आता.
जोरदार टाळ्या पूनमताईसाठी.
मी जावं म्हणलं तर म्हणतात ऐकून घ्याय ना, पण आता बोलावलं.
नमस्कार. मी तर गावठी पूनम सगळ्यालाच माहित आहे, त्यामुळे माझं दुसरं काय नाव सांगायची गरजच नाही. आणि मला बघा शीतलताईनं इथं इन्व्हायटेशन दिलं, म्हणजे दुकान उघडायचं म्हणून सांगितलं, एवढं मला माहित आहे की ओपनिंग बिपनिंग मला काय माहित नाही. मग ओपनिंग करायला आली मी इथं बघा, तर त्यांचं आहे बघा SK motor आणि SK textile ह्या दुकानाला ह्यांच्या माझ्याकडून भरघोस शुभेच्छा, म्हणजे टरकभर म्हणलं तरी चालेल. शीतलताई, तुम्हाला मोर्चा प्रवासासाठी भरपूर शुभेच्छा. बघा, माझ्या पद्धतीत ट्रॅक्टर भरून असल्या, टायली भरून असल्या, नाही तर टरक भरून असल्या. तर चला, माझं मनोगत तिथं संपलं, मी जाती बसते आता.
जोरदार टाळ्या पूनमताईसाठी. खरा
लय लवकर मनोगत संपवलं.
माणसामध्ये कोणती ना कोणती कला असते. यानंतर आणि जगन्नाथ भगत गुरुजी व मंचावरील सर्व रील स्टार, मान्यवर रील स्टार निलेशजी सरगर, पांडुरंग वाघमारे, पूनमताई, त्यांना सर्वांना विनंती आहे.
वगैरे जे पण प्रमुख सगळं आता चाललं तर
दुसऱ्या ज्या ताई त्यांना पण विनंती आहे, आपण जायचं.
ओ दुसऱ्या ताई, तुम्हाला पण विनंती, चला.
पूनमताई, पूजाताई. जे जडते ती सवय असते, जे वाढते ते प्रेम असतं, जी लागते ती ओढ असते आणि जी राहतात त्या निरंतर आठवणी. आणि कार्यक्रमाची एक गोड आठवण, सुंदर आठवण या ठिकाणी टिपली जाते. आपल्या सर्वांचं आम्ही स्वागत करतोय. मनोजजी, क्षण जपायचे असतात, क्षण टिपायचे असतात, क्षण साठवायचे असतात आणि हा सुंदर क्षण.